Manoj Jarange यांची मराठा जनजागृती शांतता रॅली आज पार-, परभणीमध्ये आहे. अण्णाभाऊ साठे चौकात ही रॅली पोहोचली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि सगळे सोयरेचा अध्यादेश काढावा यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने जनजागृती शांतता रॅली आज परभणी शहरामध्ये काढ-, काढण्यात आली आहे. तर आपण पाहतोय Manoj Jarange यांची मराठा जनजागृती शांतता रॅली आज परभणीमध्ये आहे. अण्णाभाऊ साठे चौकात ही रॅली पोहोचली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून परभणीतली थेट दृश्य आपण पाहतोय झी चोवीस तासच्या माध्यमातून. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि सगळे सोयरेचा अध्यादेश काढला जावा यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने ही जनजागृती शांतता रॅली आज परभणीमध्ये काढण्यात आली आहे. तर हजारोंच्या संख्येने मराठा बांधव या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. Manoj Jarange मराठा जनजागृती शांतता रॅलीला सुरुवात केलेली आहे आणि आज ही रॅली परभणीमधून निघते आहे. अण्णाभाऊ साठे चौकातली ही दृश्य आहेत. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी नितेश महाजन फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेत. नितेश, Manoj Jarange यांची मराठा जनजागृती शांतता रॅली आज परभणीत आहे, काय अधिक माहिती मिळते?
Manoj Jarange Patil यांच्या आज मराठवाड्यात ज्या रॅल्या सुरू झालेल्या आहेत त्याचा आज दुसरा दिवस आहे आणि आज परभणीमध्ये विशाल अशी रॅली जरांगे पाटील यांची निघालेली आहे. सध्या ही रॅली आता नूतन मैदानावरती चाललेली आहे आणि त्या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही रॅली जाईल. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून Manoj Jarange Patil हे मराठा आंदोलकांची त्या ठिकाणी मोठी अशी विराट सभा घेणार आहे. काल आपण hingoli मध्ये देखील पाहिलं, काल hingoli पासून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली आणि hingoli मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव त्यांच्या सभेला उपस्थित होता, रॅलीत देखील उपस्थित होता आणि आज तसाच एक विराट जनसमुदाय मराठा आंदोलकांचा परभणीमध्ये पाहायला मिळतो आणि परभणीमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलक या ठिकाणी घोषणा देताना दिसत आहेत आणि सर्वांची एकच मागणी आहे, मराठा समाज मराठा समाज हा कुणबी असून कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला देण्यात यावं, ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं आणि अशा प्रकारे ही जी रॅली आहे ती विराट अशी रॅली आज परभणीमध्ये निघालेली आहे.
नक्कीच नितेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो परभणीतली ही दृश्य आहेत. या ठिकाणी मराठा जनजागृती शांतता रॅली काढण्यात येते. अण्णाभाऊ साठे चौकातली ही दृश्य आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि सगळे सोयरेचा अध्यादेश काढला जावा यासाठी Manoj Jarange Patil हे आता ठिकठिकाणी रॅली काढतायत. तर आज परभणीतून ही रॅली निघते. तर सकल मराठा समाजाच्या वतीने जनजागृती शांतता रॅली आज परभणीमध्ये काढली जाते. तिथली ही थेट दृश्य आपण झी चोवीस तासच्या माध्यमातून पाहू शकतो.
Chhagan Bhujbal जे करतायत ते सामान्य ओबीसी बांधवांना, दलित बांधवांना, मुस्लिम बांधवांना चांगलं वाटत नाही. जातीवाद पसरवणं, दुसरं गोष्ट की मराठ्यांच्या नोंदी सापडलेल्या असून रद्द करा म्हणणं, म्हणजे सा <clears throat> सामान्य ओबीसींना सुद्धा वाटतं, सामान्य दलित बांधवांना, मुस्लिम बांधवांनाही वाटतं. जर नोंदी सापडल्या असतील सरकारी तर आपण फुकट भांडण भांडण का विकत घेतात आपले नेते? आता तरी सरकारनं आणि ओबीसीच्या मुकादम जो आहे येवल्याचा, त्याने सगळ्याचा कार्यक्रम लावलाय, ओबीसीत आणि मराठ्यात भांडणं लावायचं, त्या मुकादमानं तरी समजून घेणं गरजेचं. सरकारने मला उघडं पाडायचं ठरवलंय, मला संपवायचं ठरवलंय, मला बदनाम करायचं ठरवलंय. फक्त समाजाने मला उघडं पडू देऊ नका. जर समाजाने उघडं पडू दिलं तर समाजाच्या लेकराचं उद्या सकाळी वाटोळं होईल. नाही आरक्षण मिळणार, नाही मिळू देणार. मग आता आरक्षण जर आपल्याला मिळवायचं असेल तर समाजाला, मलाही कुणी नाही, मी समाजाला मायबाप मानलंय, मी कुटुंबाला सुद्धा समाजापुढं किंमत देत नाही. मग त्यावेळेस कुटुंब म्हणून, माझा मायबाप म्हणून समाजानं सगळे कामं सोडून ताकदीनं या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे, माझ्या पाठीशी, एवढंच माझं म्हणणं आहे. पण दहा बी मराठे राहिले, शेवटचं सांगतो, तरीही ही Manoj Jarange मरेपर्यंत मागं हटणार नाही.
Zee चोवीस तास.